हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी खूपच सुंदर आणि मस्त अशी ट्रिक घेऊन आलेली आहे की ज्या ट्रिकमुळं आपला ब्लाऊज हा निम्म्यापेक्षा निम्म्या वेळेत शिवून तयार होणार आहे बघा. तर जी ट्रिक आहे तर ती ट्रिक आपण ब्लाऊज कटिंग करतानाच वापरायची आहे बघा. तर ती कोणती ट्रिक आहे हे आपण पाहूयात. तर पहिल्यांदा आपण नेहमीप्रमाणे आपल्या पेपर कटिंगनुसार आपलं अस्तर जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. इथं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या ज्या माझ्या टिप्स आहेत तर त्या सांगणार आहे बघा. तर पहिल्यांदा आपण अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे सगळे पार्ट. त्यानंतर आपण करायचं आहे फॅब्रिक कटिंग आणि त्यानंतर मी माझी ट्रिक सांगणार आहे बघा. पण त्याआधी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा ब्लाऊज हा कटिंगला घेतो तर त्यावेळेस सगळे पार्ट हे आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यावे लागतात आणि व्यवस्थित ब्लाऊज हा कटिंग एकाच पिसामध्ये बसवायचा असतो बघा. तर त्याची ही सुंदर अशी ट्रिक म्हणजे 70 सेंटीमीटरमध्ये आपण कसं मोठ्यात मोठा साईज पण ब्लाऊज कसा बसवू शकतो कटिंगसाठी, तर याचाही मी व्हिडिओ नुकताच अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. 70 सेंटीमीटरमध्ये आपण मोठ्यात मोठा ब्लाऊज कटिंग करू शकतो. 80 सेंटीमीटर किंवा त्यापेक्षाही मोठा पीस आपण नेहमी यूज करतो बघा. तर त्यातले निम्मे जे कापड आहे ते आपले खराब होऊन जाते आणि तितकं कापड आपल्याला लागत नाही कटिंगला. 70 सेंटीमीटरमध्ये आपण 40 इंचापर्यंतचे सगळे ब्लाऊज हे कटिंग करू शकतो बघा. साधा ब्लाऊज किंवा अस्तरचाही ब्लाऊज कटिंग करू शकतो. तर त्याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तोही नक्की बघा बघा. आणि त्यानंतर इथं बघा मी पूर्ण माझं कटिंग होत आलेलं आहे बघा बोलता बोलता. तर आता आपण जे आपलं मेन फॅब्रिक आहे तर ते पण कटिंग करून घेऊयात पटकन. आणि त्यानंतर मी मस्त अशी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. जर तुम्ही याआधी ती माझ्या चॅनलवरती पाहिली नसेल तर आत्ता पूर्ण स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मी मस्त अशी एक गोष्ट वापरणार आहे की जी वस्तू वापरून आपण आपला जो ब्लाऊज आहे तो पटकन निम्म्या वेळेत आपला कटिंग करतानाच तयार होणार आहे बघा. तर आता मी इथं आपलं जे फॅब्रिक आहे तर ते पण मी कटिंग करून घेत आहे. तर सुंदर सुंदर अशा टिप्स आणि ट्रिक्स माझ्या चॅनलवरती तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. तर त्यासाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर इथं बघा माझा जो ब्लाऊज पीस आहे तो फुल्ल वर्कचा असा आहे बघा, एम्ब्रॉयडरी वर्क सुंदर असा आहे ब्लाऊजवरती. तर पहिल्यांदा आपण नेहमीप्रमाणे पाठीमागचा भाग आणि बाही ही कटिंग करून घ्यायची आहे, कारण बाहीला आणि पाठीमागच्या भागाला आपल्याला डिझाईन मिळालेली आहे म्हणून. तर हे दोन भाग कट करून झाल्यानंतर राहिलेल्या भागात आपण बाकीचे सगळे जे पार्ट आहेत ब्लाऊजचे तर ते कटिंग करून घ्यायचे आहेत बघा.
असे एकानंतर एक कापड कमीत कमी वापरून आपण कटिंग करायचं कसं, तर हे मी इथं तुम्हाला दाखवत आहे बघा. छोटे छोटे पार्ट आपण छोट्या छोट्या जागेत बसवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला जो जर आपल्याला काही ब्लाऊजवरती डिझाईन वगैरे करायची असेल तर त्यासाठी आपला कपडा हा शिल्लक राहतो बघा एक्स्ट्रा, म्हणजे मोठे मोठे तुकडे एकाच बाजूला शिल्लक राहतात. तर इथं बघा माझी क्रॉस पट्टी पण कट करून झालेली आहे आणि आता आपण पुढचा भाग आणि कटोरी कट करून घेणार आहोत पटपट आणि त्यानंतर आपली ट्रिक पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पाहायचं यासाठी, कारण जर तुम्ही मधूनच व्हिडिओ स्किप केलात तर तुम्हाला माझी पूर्ण ट्रिक समजणार नाही बघा. आणि त्या ट्रिकमुळे आपल्याला काय फायदा झाला आणि ती ट्रिक आपण कधी कधी वापरू शकतो हेही तुम्हाला समजणार नाही. तर इथं माझे सगळे पार्ट कटिंग करून झालेले आहेत बघा. आणि आता आपण ट्रिक बघूया काय आहे ते. तर त्यासाठी मी घेणार आहे फॅब्रिक ग्लू. आणि तुम्हाला माहितीच आहे आपला जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर अस्तर जे आहे ते जोडण्यात ब्लाऊजवरती आपला भरपूर वेळ जातो बघा, म्हणजे 15 ते 20 मिनटं आपली अस्तर जोडण्यात जातात. आणि अस्तर जोडून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड असतं तर ते कटिंग करण्यात सुद्धा आपला इतका वेळ निघून जातो बघा. म्हणजे ब्लाऊज शिवायला बसल्यानंतर आपला भरपूर वेळ अस्तर जोडण्यात जातो. तर इथं ही सुंदर ट्रिकनं बघा फक्त फॅब्रिक ग्लूमुळं आपण अशा पद्धतीनं अस्तर हे ब्लाऊज पीसवरती अटॅच करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कटिंग ब्लाऊज करतो तेव्हाच, म्हणजे आपण जर दुसऱ्या दिवशी किंवा त्यानंतर लगेच ब्लाऊज शिवणाला बसणार असू तर ब्लाऊज शिवताना डायरेक्ट आपल्याला एकानंतर एक पार्ट डायरेक्ट स्टिचिंगला घेता येतात बघा. म्हणजे अस्तर जोडण्यात आपला जो वेळ जातो तर तो जाणार नाही. तर माझी जी पद्धत आहे ही अस्तर जोडण्याची, तर मी रात्रीच ब्लाऊजचे कटिंग करत असते, त्यामुळे मी रात्रीच्या वेळीच हे अस्तर जे आहे ते अटॅच करून ठेवते. आणि आता मी माझ्यासाठी एक हेल्पर ताई अशा घेतलेल्या आहेत, त्यांना मी अस्तर जॉईंटसाठी देते, तर त्यांच्याकडून मी अस्तर अशाच पद्धतीनं अटॅच करून घेते बघा. म्हणजे मला त्यांना जास्त पैसेही द्यावे लागत नाहीत, कमी खर्चामध्ये मला हेल्पर पण ठेवता आला. तर या ट्रिकमुळे खूपच सुंदर असं आपलं काम होतं बघा. तर सगळे दोन्ही पार्ट एक आपले स्टिच करून झाले, म्हणजेच चिटकून झाले की आपले दुसरे पार्ट हे सुकून तयार होतात बघा. तर हे सुकलेले पार्ट मी आता कटिंग करत आहे. आणि यानंतर आपण कटोरी पण पटकन कटिंग करून घ्यायचे, म्हणजे आपले हे पार्ट शिवण्यासाठी रेडी होतील बघा. म्हणजे ब्लाऊज शिवायला आपण बसल्या बसल्या डायरेक्ट आपण पार्ट डायरेक्ट अटॅच करायला घेऊ शकतो. आपला अस्तर जोडण्यात जो काही वेळ आहे तो जाणार नाही. म्हणजेच आपले दिवसाचे जर 2-3 ब्लाऊज होत असतील तर एखादा ब्लाऊज तर तुमचा नक्कीच जास्त होईल बघा शिवून. आणि फिनिशिंग तर तुम्ही पाहू शकता एकदम इस्त्री केल्यासारखे आपले जे पार्ट आहेत ते रेडी झालेले आहेत बघा, कुठेही सुरकुत्या नाहीत की गोळा झालेले नाही आहेत. आणि जर डिझाईननुसार आपण जर अस्तर जोडणार असू तर ते एकदम परफेक्ट जोडलं जातं बघा. आता मी तुम्हाला पाठीमागचा भाग पण जोडून दाखवते. तर इथं सगळे हे चारी पार्ट तुम्ही पाहू शकता किती छान असे अटॅच करून झालेले आहेत अस्तरला.
आता पाठीमागचा भाग मी तुम्हाला दाखवते. पाठीमागच्या भागाला आपली डिझाईन आहे, तर डिझाईननुसार आपण कसं अस्तर बसवायचं आहे बघा. म्हणजे आपली जी डिझाईन आहे उभा सेंटर आणि आडवा सेंटर हा एकदम व्यवस्थित डिझाईननुसार येतो बघा. उभ्यामध्ये पण आपला अस्तर एकदम परफेक्ट बसलेला आहे आणि आडव्यामध्ये पण. आता बाकीचे जे मुंड्याचे वगैरे आकार आहेत तर ते मी अशा पद्धतीनं तुम्हाला दाखवत आहे. तर ही पण एक नवीन ट्रिक आहे बघा. म्हणजे जर तुम्हाला अस्तर उचलून कापडावरती ठेवण्यात जर थोडा वेळ जात असेल किंवा जमत नसेल तर अशा पद्धतीनं तुम्ही अस्तर ठेवूनच डायरेक्ट ग्लूने चिटकून घेऊ शकता. तर बाहीला पण तुम्ही अशा पद्धतीनं चिटकून बाही उलटी करून त्यावर दाबटीप घेऊ शकता. पण मी तर घेतलेली नाही आहे बघा, कारण मी एवढेच तीनच पार्ट जॉईंट करून घेणार होते. तर किती सुंदर पद्धतीनं पार्ट रेडी झालेले आहेत बघा आपले. तर आजची ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि इथं मी पाठीमागचा भाग पण तुम्हाला ते पार्ट दाखवूपर्यंत सुकून तयार झालेला आहे बघा. फॅब्रिक ग्लूमुळे आपलं झटपट काम होतं, ग्लू हा पटकन वाळतो. तर बघा पाठीमागचा भाग पण माझा रेडी झालेला आहे. किती सुंदर असं सगळे पार्ट रेडी झालेले आहेत. डिझाईन पण पाहू शकता, एकदम समान, दोन्ही बाजूला समान अशी डिझाईन आलेली आहे बघा. आणि ती पण आपण कटिंग करतानाच आपला निम्मा ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर आजची ही ट्रिक एकदम सुंदर अशी तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेले होते, ज्या माझ्या नवीन सबस्क्रायबर मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी. तर आजची ट्रिक कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.